ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
या जगाच्या संपूर्ण पाठीवर एकमेव असा राजा होता, एकमेव असा महापुरुष होऊन गेला की ज्यांनी त्या काळात संपूर्ण जे विचार दिले आणि त्याच्या त्या विचाराच्या आधारावर आज सुद्धा केवळ आपला देश नाही तर ते त्यांचा त्या विचारांचा आधार घेऊन अनेक देश चाललेत. सर्व धर्म समभावाची या भूमिकेतून जात प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना एकत्र ज्यांनी केलं, एकता हा त्यांच्या त्याच्या मागचा एक मूळ मंत्र होता. राज्यकारभारात लोकांचा सहभाग व्हावा म्हणून विचार त्यांनी मांडला. अर्थात लोकशाही जे आपण ज्या लोकशाहीत आपण वावरतो त्याचा जर पाया कोणी रचला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि असं असताना ज्या ज्यांनी कधी स्वतःचा स्वार्थ पाय कधी पाहिला नाही, कुटुंब म्हणून स्वतःचं फक्त केवळ कुटुंब म्हणून त्यांनी बघितलं नाही, तर वेग ह्या देशातले सर्व लोक लोकांना वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांना त्यांनी आपलं कुटुंब म्हणून समजलं. एक प्रकारचं एक असा जो विचार आहे आणि तो त्या विचाराच्या आधारावरतीच आपल्याला आज आपण ज्या लोकशाहीत आपण वावरतोय, आपल्याला जी आझादी आपल्याला मिळाली, गुलामगिरीतनं आपली जी सुटका झाली, केवळ ह्याच विचारांमुळे झाली. आणि असं असताना तत्वाशी कधी तडजोड ज्यांनी केली नाही, या व्यक्ती महापुरुषांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कधीच तडजोड केली नाही. असं असताना अनेकदा त्यांच्याबद्दल असे गलिच्छ विधानं केले जातात. एक दोन तीन दिवसापूर्वी आता मीडियामध्ये जे संपूर्ण टी व्हीवरती जे पाहत असताना केवळ मलाच नाही तर अनेक संपूर्ण सगळे शिवभक्तांना एवढं वेदना होतात की काय असं त्यांनी विधान केलं.
हा राहुल सोलापूरकर म्हणजे कोण आहे आणि त्यांनी जे विचार त्यांनी जे तो जो म्हणाला लाच, मला वाटतंय असे लोकांना ज्यांनी लाच घेतात त्यांना लाच पलीकडं काय समजत नाही. हे असं बोलताना म्हणजे जिभेला हाड नसतं मला माहीत होतं, माहीत आहे, पण लावली जीभ टाळाला आणि काय पण बोलायचं, अशा लोकांच्या जिभा हसड हसडल्याच गेल्या पाहिजे. बोलीन मी आता, म्हणजे केवळ तुम्ही म्हणजे आता प्रेस समोर आहे म्हणून नाही, नाहीतर मी बोल असं पण बोलू शकलो असतो, माझं बोलणं झालं.
पण राजे, तुम्ही भेटणार पण आहात का? कारण डिजिटल सेन्सॉरशिप हा खूपच गंभीर मुद्दा असणार आहे. भेटून तुम्ही विशेष करून महापुरुषांच्या बाबतीमध्ये तरी शंभर
निश्चित आहे, हो भेटणार आहे, नाही झालंच पाहिजे, कोणी पण असू दे. हा त्यांच्या नकाची सर नाही आपल्याला, त्यांच्याबद्दल आपण विधान करणं म्हणजे आपली लायकी पण नाही.
छावा आता मूवीचा ट्रेलर वगैरे आला होता, तो पण अशाच प्रकारचा त्याच्यामध्ये सुद्धा करण्यात आला, त्याच्याबद्दल काय?
मी त्या ते उत्तेकर म्हणून जे आहेत त्यांना मी बोल त्यांच्याशी बोललो, ते आले होते.
हो.
मी त्यांना सांगितलं तुम्ही जे ते ह्याचं लेझिमचं जे हे दाखवलं, म्हणलं एक लक्षात घ्या, म्हणलं त्यांचं आयुष्य महाराज संभाजी महाराजांचं कसं गेलं, म्हणलं केवळ तुम्ही हे जे तुम्ही हे ते म्हणले आम्ही ते सगळं सिक्वेन्स आम्ही काढणार आहे त्यातनं, म्हणलं हे तुम्ही काढाल हे ठीक आहे, पण त्याच्यामुळं आज लोकांचे लोकांच्या एक मनावरला एक जे काय हे झालं, दुखा दुखा दुखापत झाली, तर त्याचं तुम्ही काय करणार? आणि ह्याच्या अगो हे आणि त्या अनुषंगाने ते तुम्ही ह्या काही करून ते काढा. आणि ते म्हणले आम्ही ते काढणार आहे. ते म्हणले आणि हे करत असताना थोडंसं लोकांच्या भावना तुम्ही समजून घ्या ना, कारण की लोकांच्या भावना एखादा जर कोणी कसं कोणाला थांबवू शकतं मला सांगा. आणि उद्या तुम्हाला जर कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण? तुम्ही, दुसरं कोण नाही. असे विधानं करतात कोणी असू दे, त्या सगळ्यांना जनतेने ठेचून काढलं पाहिजे, दिसल तिचं ठेचलं पाहिजे, वेचून ठेचलं पाहिजे. कारण की ही जी विकृती, ह्या विकृतीत जर वाढ झाली तर तुम्हाला सांगतो या देशाच्या अखंडतेला धोका निर्माण होणार आहे. जा वेगवेगळ्या जाती धर्मात जे काय तेढ निर्माण केले जातात ते अशा विकृत लोकांमुळं. या अगोदर सुद्धा आम्ही राज्य शासनाच्या कडं आणि केंद्र शासनाकडं देवेंद्रजींना तर त्यांच्याशी मी बोलणारच आहे, भेटणार आहे, अमितजींशी पण भेटणार आहे की ज्या ज्या ह्या असे जे विधानं करतात यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी, देशद्रोहाचा त्यांच्यावरती संपूर्ण कायदा लागू त्यांना केला पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत हे जर आपले आपण जपलं नाही तर तुम्हाला सांगतोय देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागणार नाही. आणि ही असे जे विकृत विधानं जे करतात हे त्याला कारणीभूत आहे. आणि त्यामुळं अशा लोकांना यापुढं त्यांचे चित्रपट कुठले जरी असतील किंवा जे जे कुठं अभिनय करत असतील त्या त्या ठिकाणी ते हाणून पाडले पाहिजे. जे कोण फिल्म इंडस्ट्री मधले जे काय प्रोड्युसर, डायरेक्टर किंवा जे कोण जे काय संपूर्ण जे असतील या लोकांनी सुद्धा अशा लोकांना थारा दिला नाही पाहिजे. या लोकांना गाडलं पाहिजे. या लोकांना जर गाडलं नाही तर हा देश, या देशाच्या अखंडतेला चा प्रश्न आहे. आणि जास्तीत जास्त याचा मी कठोर शब्दात निषेध करतो. खरं तर मला मला जर विचारलं याला असं वाटतं याला गोळ्या घालून मारलं पाहिजे. त्यालाच नाही तर असे जे जे लोक असतील ना त्या सगळ्यांना कोणी पण बेताल वक्तव्य करायचं, ज्या व्यक्तीने संपूर्ण आयुष्य स्वतःचं त्या देशासाठी, संरक्षणासाठी परकीय आक्रमणाला सामोरे जात असताना स्वतःची जीवाची प प पर्वा न करता संपूर्ण जे ते पुढं गेले, अशा लोकांबद्दल असं वक्तव्य जर होत असेल तर याला दुसरं काही पर्याय नाही. फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन, तो जिथं दिसल आणि असे लोक जे कोण महापुरुषांचे अवमान करत असतील या सगळ्यांना ठेचा आणि गाडा.
तुम्ही निषेध व्यक्त करत कारवाईची मागणी करताय, पण अशीच वादग्रस्त विधानं करणारी लोक भांडारकरवर आहेत, कुठले निकष आहेत माहीत नाही, असे सदस्य भांडारकरवर मध्ये भरलेले आहेत.
मी तेच तुम्हाला सांगतोय की हे जे जे कोण असतील यांना शोधून ठेचलं पाहिजे, यांना गाडलं पाहिजे. कारण की एक लक्षात घ्या, हे संपूर्ण जे आपला जो इतिहास आहे या इतिहास आपण कालांतराने काय होणार आहे, जर आपण वेळेस यांना आळा घातला नाही तर इतिहासाला हे वेगळं वळण देण्याचं काम हे चालू करतील. कालांतराने उद्या छत्रपती शिवाजी महाराजांना एक वेगळं म्हणजे आज मला सांगा ना, देवा संपूर्ण जगभरात असे अनेक मोठे योद्धे होऊन गेले, पण एकमेव छत्रपती शिवाजी महाराज आहे की त्यांची आपण प्रतिमा देवारात ठेवतो. का ठेवतो? तर बाकीच्यांनी त्यांचं साम्राज्य वाढवण्याकरता त्यांनी लढाया केल्या. शिवाजी महाराजांनी लढाई केली तर संपूर्ण ह्या देशातले जे लोकांवरती होणारा अन्याय ते ते छाटण्याकरता आणि परकीय आक्रमण आक्रमण रोख रोखून फार स्त्रिया असतील आणि वयोवृद्ध लोक असतील, संपूर्ण समाजातल्या घटकांची त्यांनी संरक्षण हाच एकमेक त्यांच्या त्यांच्या मनात एक उद्दिष्ट होतं. आणि काय बोलणार, म्हणजे अक्षरशः किळसवाणी प्रकार आहे.
बरेचसे चालले, त्याचं स्टेटस वगैरे काय जाणून घेतलं का तुम्ही किंवा विचार केले का त्याचे?
नाही, त्याचं त्या त्याचं भूमिपूजनाच्या ह्याच्यासाठी निश्चित मला पण निमंत्रण, मी गेलो होतो, मोदी त्यावेळेस होते. खरं तर ते आता व्हायला पाहिजे होतं, पण या पलीकडं मला तर सांग मला असं वाटतंय की जे पैसे तिथं जे खर्च करणार आहेत त्याच्याऐवजी जेवढे ग किल्ले आहेत महाराजांचे किंवा त्याच्यावरती जर ते संपूर्ण जर हे केलं ते अधिक चांगलं होईल. कारण की एका ठिकाणी एवढं इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा वेगवेगळ्या ठिकाणी, कारण की आता आम्ही एक शिव स्वराज्य सर्किट म्हणून संकल्पना आम्ही मांडली, त्याचं बुद्ध सर्किट किंवा मग बाकीचे अष्टविनायक सर्किट असं, तर की ह्या संपूर्ण जे जे काय संपूर्ण महाराजांचे जे काय राजधान्या होत्या त्या ठिकाणी जोडणारे तिथं गेलं, त्याच्यामुळं कसं होणार की एक तर टुरिझम वाढेल, तिथल्या लोकांना रोजगार मिळेल, त्याचबरोबर तिथल्या संपूर्ण तिथल्या भागाचं संपूर्ण उत्पन्नात वाढ होईल, या त्याच्या मागचा उद्देश.